तर बघा, एक हे ना लाकूड तोड्या असतो. लाकूड तोड्या म्हणजे त्याची बायको आणि त्यो असं जंगलात जाऊन लाकडं तोडायची तर आणि अशी गावगावी जाऊन घरोघरी विकायची. त्याच्यावरती त्यांचं घरपरपंच पोटपाणी चाललेलं होतं. बरं, एकदा असं होतं की रोजच्या प्रमाणे हे दोघं जण जंगलामध्ये लाकडं तोडायला जातात आणि लाकूड तोड्या झाडावर चढतो. बरं, असा त्याचा पाय सराकतो, डायरेक्ट लाकूड तोड्या खाली पडतो आणि डायरेक्ट त्याचा जीवच निघून जातो. हे सगळं त्याच्या बायकोच्या समोरच होतं. त्यावेळेला त्याची बायको ते दृश्य बघून अशी रडती इतकी रडती इतकी रडती तर जीवाचा आटापिटा करती, कुरुळ्या कुरुळ केस तुडती आणि हातपाय जाडती. पण तिचा तो आक्रोश ऐकायला तिच्याजवळ कुणीही नव्हतं, कारण जंगलापासून गाव बरंचसं असं लांब होतं. बरं, रडता रडता ती अशी म्हणती की देवा, मी काय एवढं पाप केलं? मी तर तुझी इतकी सेवा केली, उपास तापास धरलं आणि एवढी सेवा केली, तर माझ्या गरीब संसारातून जेवढा पण वेळ मला भेटल तेवढा वेळ मी तुझ्या सेवेसाठी दिला आणि तू माझ्यावरती आज असलं दिवस आणलंस. असा दिवस जर मला बघायचाच होता तर मला पण मारून टाक, अशी म्हणून ती ओरडत ओरडत इतकी देवाला दोष देत होती. मग तिचा तो आक्रोश देवापर्यंत पोचतो आणि देव तिला डायरेक्ट तिथं प्रकट होतो. बरं, देव ज्या वेळेस प्रकट होतो त्यावेळेस तिला म्हणतो की बोल, तुला काय पाहिजे माझ्याकडून? तू माझी लय सेवा केलेली आहेस, म्हणून मी आज तुझ्या हाकेला धावलोया, तर तुला काय पाहिजे बोल. ती म्हणती, देवा, मला सोनं नको, नाणं नको, पैसा नको, काहीही नको, मला फक्त माझा पती जे आहे त्याचं प्राण परत दे. देव तिला म्हणतो, मी तुझ्या पतीचं प्राण देतो, पण तू माझ्यासाठी एक गोष्ट गावातून घेऊन ये, मग मी तुझ्या प्र पतीचं प्राण लगेच परत देतो. मग ती म्हणती की कुठली गोष्ट आणायची या? तर देव म्हणतो, तू गावात जायचं आणि ज्याच्या घरामध्ये कुठलंही माणूस आत्तापर्यंत कुठल्याही ज्या बी माणसाचा ज्या म्हणजे ज्या घरामध्ये एखाद्या माणसाचा मृत्यू नाही झाला त्या माणसाच्या घरातून मुठभर राई आणायची. तर तिला हे सोपं वाटतं. ती म्हणती एवढंच ना, तर ती मागचा पुढचा न विचार करता लगेच ती गावाकडे धाव घेती. गेल्या गेल्या पहिले तर घरी जाती आणि म्हणती मला काही नको तुमचं, मला फक्त मुठभर राई द्या. पण राई द्यायच्या पहिलं ती हा प्रश्न विचारती त्यांना की तुमच्या घरामध्ये आतापर्यंत कोण मेलय का, म्हणजे कुणाचा मृत्यू झालेला आहे का? तर ती म्हणते हा झालाय आमच्या घरामध्ये मृत्यू. मग ती म्हणती नको तुमच्या घरातली राई. अशीच करता करता ती अख्खा गाव पालता घालती. बरं गावच नाही तर आजूबाजूचं सगळं गाव ती पालतं घालती आणि सगळ्यांकून तिला हेच उत्तर येतं की आमच्या हे घरातलं कोण नाही कोण म्हणजे देवाघरी गेलेलं आहे. आता प्रत्येकाच्याच घरामध्ये असतंय किंवा प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये नातेवाईकामध्ये कोण नाही कोण देवाघरी गेलेला असतंय. प्रत्येकाच्या घरामध्ये म्हणजे आजा म्हणा पंजा म्हणा प्रत्येकाच्या घरामध्ये मृत्यू झालेलाच असतो या. तसंच ती करता करता अख्खा गाव आजूबाजूची गाव सुद्धा पालथं घालती, पण तिला असं कुठलंही घर भेटत नाही की ज्याच्या घरामध्ये कुणीच आतापर्यंत कुणाचाही मृत्यू नाही झाला, असं कुठलंच घर तिला भेटत नाही. मग ती परत देवापाशी येते. आता देवापाशी आल्यावरती देवाला म्हणती की देवा मला राय भेटत होती, पण त्यांच्या घरामध्ये पण मृत्यू झालेलाच होता, म्हणून काय मी त्यांच्या घरातली राई घेऊ शकत नव्हती. मग देव तिला म्हणतो बालिके मग तुला मी हेच सांगण्याचा, हेच जर मी माझ्या शब्दामध्ये तुला सांगितलं असतं तर तुला काही पटलं नसतं, म्हणून तुला तुझी छोटीशी मी एक परीक्षा घेतली. परीक्षा मी अशी घेतली की हा जन्म आहे तर हे जन्म म्हणल्यावरती मृत्यू पण आहेच. प्रत्येकाला हा मृत्यूचा म्हणजे मृत्यू हो प्रत्येकाला आहे, कोणच नाही ह्या जगामध्ये असं की अमर आहे. अमर म्हणजे की कोणच नाही असं की जलामलंय पण अजूनपर्यंत मरण त्याला नाही म्हणून कुणी नाही. मरण हे प्रत्येकाला असतं या, आणि जे नशिबात ठेवून लिहून ठेवलेलं असतंय ना ते झाल्याशिवाय राहत नाही. ते आपल्या नशिबातच लिहून ठेवलेलं असतंय तुमच्या की एवढ्यापर्यंतच तुम्ही ह्या धर्तरीवरती राहणार आहे. ह्याच्यामध्ये कुणाचाही दोष नसतो या. हे नशिबाचे भोग असतात आणि नशिबात जेवढं लिहून ठेवलेलं असतं या, मग कुठून का होईना ती मृत्यू तुम्ही जरी म्हणला तरी आपण इकडं नाही जायचं, तिकडं नाही जायचं, इकडं नसतो गेलो तर ही गोष्ट नसती झाली, तसं नसतं या. जी जिथं आपली मृत्यू लिहून ठेवली ना तिथं काही पण काळ आपल्याला तिथं बोलूनच घेतो या. तर देव देवाच्या भाषेमध्ये त्या लाकूड तोड्याच्या बायकोला सांगतो, तेव्हा ती त्या परिस्थितीला आणि त्या त्या जी जी बी काही घटना घडली होती त्याला तिचं म्हणजे तिला सुद्धा कळतं, ती पण तिच्या मनाला समजावती की बाबा हा आपल्या नशिबातच लिहिलेलं असेल आपल्या नवऱ्याची इथवरच आपल्याला साथ म्हणून, म्हणून ती ते नशिबात जे लिहिलं होतं त्याला ती स्वीकार करते. तर व्हिडिओद्वारे मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं या की नशिबाच्या पुढं आणि आपल्या म्हणजे नशिबाच्याच पुढं कुणीही काहीही करू शकत नाही. जरी आपण म्हणलं ना की इकडं गेलो नसतो तर नसतं झालं, आता थोड्या वेळापूर्वीच मी तुम्हाला सांगितलं, तर तसं काय नसतंय. नशिबात लिहून ठेवलेलं असतंय ना, जिथं आपलं मरण होणार ना तिथं काहीही असू द्या होतंयच, म्हणजे घडतंयच. तर व्हिडिओद्वारे फक्त मला तुम्हाला हे एवढंच सांगायचं होतं. आणि ही जी गोष्ट आहे ना, जी आता मी तुम्हाला सांगितलं, ही माझ्या आजीनी सांगितली होती आम्हाला. तर म्हणून थोडक्यात मी माझ्याकडून काही चुका पण झाल्या असतील बरं का सांगताना, कारण आजींनी खूप वेगळ्या शब्दामध्ये आम्हाला सांगितली होती. म्हणजे वेगळ्या शब्दामध्ये म्हणजे जुनी लोकं कशी एकदम स्टेप बाय स्टेप आणि जसं सांगायचीत ना गोष्ट, ते याच्यामध्ये आपण डायरेक्ट हरवूनच जायचो. आपल्याला असं वाटायचं, म्हणजे आपल्याला असं वाटतं की ज्या पण वेळेस आपली जुनी लोकं आपल्याला म्हणजे आजी आजी म्हणा, अजून आजीची जी आई, माझ्या आजीची आई पण आम्ही बघितली आहे, तर त्यावेळेस ते गोष्ट सांगायचे ना त्यावेळेला आम्हाला बरं का असं वाटायचं की आम्ही त्याच्यामध्येच आहे, म्हणजे त्यातमध्ये आम्ही एवढं वाहून जायचो ना त्या गोष्टी ऐकायला, कारण ती जी सांगायची ती रिअलच वाटायचं आम्हाला, म्हणजे खरोखर घडल्यासारखं वाटायचं. तर मला काय एवढं व्यवस्थित सांगायला जमलं नाही बरं का, कारण की जे पण वेळ ज्या पण वेळेस माझ्या आजीने आम्हाला ही गोष्ट सांगितली होती ना त्यावेळेला आहे ना आम्ही इतकं मन लावून ऐकत होतो, आणि ती गोष्ट आता तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे बरं का.